नमस्कार. लावण्याचा सर्व प्लॅन फ्लॉप झालेला असतो. लावण्याला असं वाटत असतं की खरोखर ती ए आरला बड्डे विश करत आहे, पण तिच्या समोर मात्र राकेश उभा असतो. तेव्हा मात्र लावण्या मोठ्यानी बोलते, ए आर कुठे आहे? तेव्हा घरात ए आर नाही हे सर्वांना कळतं. त्यावेळेला मात्र लावण्या बोलते, ए आर गेलाय कुठे? आजच्या दिवशी ए आर घरात का नाही? त्यावेळेला लगेच अंजली बोलते, एक मिनिट लावण्या, अर्णवने घरी कधी राहायचं आणि कधी नाही याबद्दल तू काही बोलायची गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेव लावण्या, यापुढे अर्णवविषयी बोलताना जरा विचार करून बोलत जा. तू काही सांगितलं होतंस का तू असा काही प्लॅन करणार आहेस म्हणून? अगं जरा तरी विचार करायचा होतास ना. त्यावेळेला लगेच लावण्या बोलते, अंजली मॅडम असं नाही हो, म्हणजे मी अचानक इथे आले, आता अर्णव घरी तर असणारच ना, आणि तसंही ए आर एवढ्या रात्री कुठे जाणार आहे? त्यावेळेला आकाश बोलतो, दादाला कामंसुद्धा असतात आणि दादा कामानिमित्तच बाहेर गेलाय. तेव्हा लगेच लावण्या बोलते, कोणतं काम? ऑफिसचं तर कोणतंच काम पेंडिंग नाही, आणि जर का असतं तर मला कळलंच असतं. तेव्हा लगेच अंजली बोलते, चिंटूला फक्त ऑफिसचीच कामं नसतात, त्याची स्वतःची सुद्धा पर्सनल कामं असू शकतात. आणि प्लीज लावण्या, तू असं कसं काय वागू शकतेस? मुळात मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही. लावण्या अगं जरा तरी विचार करायचा. तेव्हा लगेच लावण्या बोलते, कसला विचार करायचा? तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? मुळात मला तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही. त्यावेळेला लगेच लावण्या मोठ्याने बोलते, पुरे. खरं सांगायचं तर तुम्ही सगळेजण मुद्दाम करताय ना? तुम्हाला सगळ्यांना माहिती होतं की ए आर घरी नाही. त्यावेळेला आजी बोलते, लावण्या लावण्या असं काही नाही, आम्हाला सुद्धा आत्ताच कळलं की अर्णव घरी नाही म्हणून. त्यावेळेला लगेच अंजली बोलते, हो, आणि जर का तुझा आमच्यावरती विश्वास नसेल तर तुझी इच्छा, तसंही तू आमच्यावरती विश्वास ठेवलास काय नाही ठेवलास काय आम्हाला काही एक फरक पडत नाही. तेव्हा मात्र लावण्या खूपच चिडलेली असते. लावण्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर विषयच समाप्त झाला, मला तर आता या विषयावर काहीच बोलायचं नाही. आणि खरं सांगायचं तर हा विषयच आता कट करा प्लीज, हे सर्व थांबवलं तर बरं होईल. त्यावेळेला अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे, मिस इंदोर, तू प्लीज लक्षात घे, कारण मी तुला जे काही सांगतोय ना तेच खरं आहे. तुझा माझ्यावरती का विश्वास नाहीये? मिस इंदोर, मी तुला सांगतो हे सर्व त्या लावण्याचंच काम आहे. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, हो मला माहिती आहे आणि मला हा वाद पुढे वाढवायचा नाही. प्लीज हा वाद इथल्या इथे बंद करा. जर का हा वाद पुढे वाढवला तर उगाचच नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, म्हणजे म्हणजे तू तू तिला माफ करणार आहेस तर? त्यावेळेला लगेच मोठ्याने ईश्वरी बोलते, अजिबात नाही, मी लावण्या मॅडमना माफ नाही करणार. त्यांच्या कर्माची फळं मी त्यांना नक्कीच देणार, पण ती कधी द्यायची आणि कशा प्रकारे द्यायची याचा विचार मी करणार. मला सुद्धा बघायचं आहे लावण्या मॅडम किती खालच्या थराला जातात त्या. जोपर्यंत लावण्या मॅडम त्यांची वृत्ती सोडत नाही तोपर्यंत तरी मला शांत बसून चालणार नाही हे मला चांगलंच कळतंय, पण त्यांना का माझ्यासोबत असं वागायचं आहे तेच कळत नाही. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, म्हणजे मिस इंदोर, तुला एवढं सांगून सुद्धा तुझ्या पायावर तुला धोंडा पाडून घ्यायचाच आहे तर? त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर तुम्ही कशाला काळजी करताय? अर्णव सर तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. मान्य आहे तुम्हाला खूप त्रास होतोय, पण अर्णव सर एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी सुद्धा सगळ्या गोष्टी व्यवस्थितच होणार, तुम्ही अजिबात काळजी करू नका. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, मिस इंदोर, तुला जर का त्या लावण्याला पाठीशी घालायचं असेल तर मी तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र ला ईश्वरी बोलते, नाही अर्णव सर, मी तिला माफ करणार नाहीच. मी त्यांना शिक्षा तर देणारच, त्यांची लायकी तर मी त्यांना दाखवणारच, पण प्लीज शांतपणे, आपल्याला एवढं हायपर व्हायची गरज नाही. त्यावेळेला मात्र लावण्या अर्णव खूपच चिडलेला असतो. तर इकडे लावण्या घरातच थांबलेली असते. त्यावेळेला लगेच राकेश अंजलीला बोलतो, अंजली तुला तरी माहिती आहे का अर्णव कुठे आहे ते? तेव्हा लगेच अंजली बोलते, नाही ना, मला नाही माहिती, आणि प्लीज असा विचारसुद्धा तुम्ही करू नका. तुम्ही असा विचार का करताय? मी खोटं बोलणार नाही. मला जर का माहिती असतं चिंटू कुठे आहे तर मी मघाशीच सांगितलं असतं. तेव्हा लगेच आजी राकेशला बोलते, राकेशजी अहो तुम्हाला काळजी करायची गरज नाही, अंजली खोटं नाही बोलणार. तेवढ्यात मात्र अर्णव तिथे आलेला असतो आणि अर्णवला बघताच लावण्या जाऊन त्याला बुके देऊन त्याला विश करत असते. त्यावेळेला अर्णव लावण्याने आणलेला पुष्पगुच्छ फेकून देतो आणि लावण्याच्या सणसणीत कानाखाली मारतो आणि लावण्याला म्हणतो, लाज नाही वाटत?
अगं दुसऱ्याने केलेले कष्ट तू कसे काय विसरू शकतेस? अगं त्या मिठाईवरती पेट्रोल टाकताना तुला काहीच कसं वाटलं नाही? लावण्या, तू एवढ्या खालच्या थराला उतरलीस की तू मिस इंदोरला किडनॅप केलास, जेणेकरून ती ऑफिसमध्ये कधीच पोचू नये. लावण्या, आज तर तू माझ्या मनातून उतरलेस आणि यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. त्यावेळेला मात्र लावण्या खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, अर्णव पुरे, काय चाललंय तुझं? अर्णव तू असं का वागतोयस मला कळतच नाही. प्लीज अर्णव प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, विश्वास आणि तुझ्यावरती नाही आहे माझा तुझ्यावरती विश्वास. अर्णव एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी काहीच केलेलं नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, गप्प बस, काहीही खोटं बोलायची गरज नाही. मुळात मला एक गोष्ट कळून चुकले की तू खोटारडीच आहेस आणि मला तर तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी अंजली बोलते, अर्णव अरे शांत हो तू. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, कसा शांत होऊ ताई? अगं ईश्वरीच्या आईने आणि ईश्वरीच्या घरच्यांनी मिळून ती मिठाई एवढी कष्टाने बनवली होती, त्या मिठाईवरती या या नालायक बाईने पेट्रोल टाकलं. या बाईला काहीच कसं वाटलं नाही तेच मला कळत नाही. त्यावेळेला मात्र मोठ्यानी लावण्या बोलते, हो केलं मी काम हे, कारण मला तुझ्या नजरेतून त्या त्या नालायक मुलीला उतरवायचं होतं. त्यावेळेला लगेच अंजली मोठ्यानी बोलते, प्लीज ईश्वरीबद्दल बोलण्याची लायकीसुद्धा नाही तुझी. कोण समजतेस कोण ग तू स्वतःला? स्वतःच्या मनाला विचार तुझी काय लायकी आहे ते. त्यावेळेला लगेच लावण्या बोलते, प्लीज हा प्लीज, माझा तुम्ही अपमान करताय असं नाही का वाटत? त्यावेळेला लगेच मोठ्यानी अंजली बोलते, हो आम्ही तुझा अपमान करतोय नाही, आम्हाला असं वाटत नाही, पण जर का तुला असं वाटत असेल तर सॉरी. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तरी लवकरात लवकर लावण्याला कायमचं आजीने घराबाहेर काढलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.